नमस्कार मंडळी, मी संजीवनी. सर्वप्रथम तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षातला हा माझा पहिला ब्लॉग. सोमवारी म्हणजेच सोमवती अमावस्येच्या दिवशी आम्ही श्री घृष्णेश्वर महादेवाच्या दर्शनाला निघालो.
रुद्रांश इकडे हाय कर.
हाय कर आजीला.
रुदू हाय कर.
हॅलो घृष्णेश्वर.
चलो घृष्णेश्वर. आजी दिसल्या का?
बाप्पा करायला.
हा, करायला.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे बारावे ज्योतिर्लिंग. छत्रपती संभाजी नगर ते घृष्णेश्वर मंदिर सोलापूर हायवेने साधारण एक तासात आम्ही पोहोचलो.
और झूम होके तुझ में मगन. ऊंची ऊंची
गाभाऱ्यातून महादेवाचे दर्शन झाले होते. इथे बघा, नंदी महाराजांच्या कानात आपली इच्छा बोलण्यासाठी शिवभक्तांची रांगच लागली होती. तोपर्यंत मी मंदिरातला व्ह्यू शूट केला. तुम्ही पण स्क्रीनद्वारे महादेवाचे दर्शन घेऊ शकता.
कोसों कोसों दूर जहां भी देखूं, चारों तरफ यहाँ जोगी योगी और है साधु. ये झरने
बाहेरचा व्ह्यू तर बघा किती सुंदर आहे. खूप मस्त आमचे महादेवाचे दर्शन झाले.
रम जाते हैं तुझ में भोले. बैरागी सन्यासी सब जपते रहते हैं शिव शंभू, ऐसा लगे ये तेरे ही है मेरे शंभो. शरण में आके तेरी भक्ति करे, संगीत बन के मेरे साथ चले. ऊंची ऊंची वादी में बसते हैं भोले शंकर, भोले भोले शंकर भोले.
इथे जरा विसावलो होतो, तेवढ्यात आम्हाला कोण भेटले असेल बरं? तर महाराष्ट्राचे लाडके कलाकार सुमित पुसावळे सर, ज्यांना बाळूमामाच्या नावानं चांगभलं या टी व्ही सिरियलमधून तुम्ही सर्वच जण ओळखता. काही जण त्यांच्यासोबत सेल्फी घेत होते. आमचेही त्यांच्यासोबत फोटो सेशन झाले. बाहेर आल्यानंतर मस्त उसाचा रस घेतला आणि घरी निघालो. इकडे बघा रुद्रांशचं काय चालू आहे.
बोने बोने शंकर बोने बोने.